Maharashtra राज्य रस्ते विकास महामंडळाच्या माध्यमातून दोनशे पस्तीस गावांचा नवीन Mahabaleshwarचा प्रोजेक्ट आता Mahabaleshwar तालुक्यासह जावली, पाटण या तालुक्याचा समावेश होत समोर येणार आहे. मात्र हा प्रोजेक्ट समोर येत असताना स्थानिक महाबळेश्वरकरांच्या काही मागण्या आहेत, त्या मागण्या जाणून घेण्यासाठी आपण आप-, आपल्याबरोबर आहेत shivsena uddhav thackeray गटाचे माजी जिल्हा प्रमुख राजेश कुंभारदरे साहेब. काय सांगाल आपण या नवीन प्रोजेक्टबद्दल?
खरं तर Mahabaleshwar हे ब्रिटिशांची उन्हाळी राजधानी म्हणून या ठिकाणी वसवलं गेलेलं आहे. हे पॉईंट्स हे ब्रिटिशांच्या कालावधीमध्ये निर्माण झालेले आहे आणि त्याच्यानंतर इथल्या स्थानिक लोकांनी, इथं बंगल्यांवर काम करणाऱ्या माळी लोकांनी हा सगळा परिसर हरितगार, हिरवागार ठेवण्याचं, हे पर्यावरण राखण्याचं, जंगल राखण्याचं काम हे स्थानिकांनी केलेलं आहे. आणि त्यामुळं या Mahabaleshwar नावामागे ब्रिटिशांच्या नंतर इथल्या स्थानिकांची, आजूबाजूच्या लोकांची फार मोठी मेहनत आहे. आणि हे नाव इथल्या व्यापाऱ्यांनी, इथल्या कष्टकऱ्यांनी, टॅक्सी व्यावसायिकांनी एक जोपासून एक ब्रँड निर्माण केलेला आहे. मला वाटतं विकास झाला पाहिजे, विकासाला कुठेही कोणाची हरकत असणार नाही, परंतु M S R D सीच्या वतीनं आता जो हा प्रोजेक्ट या ठिकाणी ग्रामीण भागामध्ये होतोय त्याला इतर कोणतंही नाव देणं उचित आहे, कारण एम एस आर डी सीचं Mahabaleshwarच्या वाडीमध्ये किंवा Mahabaleshwarच्या नावलौकिकामध्ये कुठलंही योगदान नाही आणि त्यामुळं Mahabaleshwar हे नाव त्यांनी इतरत्र न वापरता त्या ठिकाणी इतर नावाने ते पर्यटन स्थळ या ठिकाणी विकसित करावं. आणि जर Mahabaleshwar हे नाव वापरणार असाल तर त्याला Mahabaleshwarच नव्हे तर Mahabaleshwarच्या आसपासच्या तमाम लोकांचा, जनतेचा, व्यापाऱ्यांचा, सर्वसामान्यांचा आणि राजकीय सर्व पक्षांचा हा विरोध राहील यात दुमत नाही.